नमस्कार मंडळी,
नमस्कार,
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या
चॅनलमध्ये आणि ओके.
सुंदर अशा व्लॉगमध्ये. आणि हे काय चाललंय तुझं? आज बनवणार होतीस बोलली होते,
अरे आज बनवणार होते, पण आता आपल्याला जायचंय दीदीकडे. आजच मेन म्हणजे मी याचा प्लॅन करणार होते की मला शेवपुरी बनवायची होती, सगळं घेऊन आलेले मी आणि दीदीकडे जायचं. आणि पहिले विचार केला दीदीकडेच जाऊया, हे नंतर कधीतरी आरामात बनवून खाऊ आपण.
खाऊया. ओके,
दीदीकडे का जायचं आहे चालली आहे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतेच. आता पटकन चहा बनवते, प्रीताला कामावर आणि माझी झोप झालेली आहे, कारण की सकाळी लवकर उठल्यानंतर थोडा वेळ मी झोपते. चेहरा माझा झोपाळू वाटतोय का? गपरे सांग ना, झोपाळू वाटते का झोपेतून उठल्यास?
थोडं अरे मिस मिस वर्ल्ड दिख रही है तुम.
सुंदर आहे ना मी? ओ my God. तर झोपलेले थोडे, आता बरं वाटतंय झोपल्यानंतर. सकाळी 4 वाजता प्रीत दूध. आणि आत्ताच मी एक करामत केली, दूध ठेवलेला तापत आणि लक्षच नाही. ए गरम आहे थांब, आणि दूध सगळा गेला उतून.
गेलेला आहे
ठीक आहे, चांगलं असतं. <laughs> राहू दे तर गार होऊ दे, मग मी पुसेन सगळं ते.
बघ, टेस्टी डिलिशियस.
माझी साय गेली पण दुधावरची बघ.
आता परत तापव मग.
तर आता झाले मी रेडी, थोड्या वेळात जाईन दीदीकडे. का तर मला साडी हवी आहे तिची. आता लग्न सीझन चालू झालेला आहे, तर आमच्या दोघींचं असं आहे की मला तिच्या साड्या आवडल्या तर मी तिची साडी लावते, तिला माझी साडी किंवा ड्रेस आवडला तर ती माझे घालते. तर असं आमचं दोघींचं अल्टी-पाल्टी असतं. तर मला तिच्या एक किंवा दोन साड्या हव्यात घालण्यासाठी, कारण का आत्ता लग्न साखरपुडा चालू झालेला आहे, त्याच्यासाठी मला हव्यात. प्लस तिच्याकडे ज्वेलरीसुद्धा छान आहे, तीसुद्धा मला घ्यायची आहे, म्हणून मी आज चाललेली आहे. तशी पण दीदीकडे माझ्या 2-3 फेऱ्या होतातच काही ना काही कारणानिमित्त. तर आज मला साडी आणायला जायचं आहे तिच्याकडे, तर घेईन मी साडी आणि ज्वेलरी तुम्हाला दाखवेन. दीदीकडे मस्त मस्त साड्या आहेत. तिचं लग्न ऑफकोर्स माझ्या आधी झालेलं आहे, त्यामुळं साड्या खूप आहेत तिच्याकडे, ज्वेलरीसुद्धा खूप छान छान आहे. तिला माझ्यापेक्षा जास्त ज्वेलरीची आवड आहे, तर तिच्याकडची ज्वेलरी घालणार आहे. तर तुम्हीसुद्धा बहिणी असाल आणि तुम्ही पण अशा एक्सचेंज करता साडी किंवा ड्रेस ज्वेलरी, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर थोड्या वेळात जाईन मी दीदीकडे आणि मग ऑफकोर्स ओवीची धमाल तुम्हाला बघायला मिळणारच आहे ब्लॉगमध्ये.
मम्मा, मी केस कापली.
आशा आशा.
केस कापली बघू,
पाठूनच मम्मीला कळायला लागलं म्हणून थोडीशी कापली.
इकडे इकडे बघू तर ये.
अरे पण तेल लावलंय केसांना.
हा, कापली आहे काकाने.
मग बघू दे. तिची थांब एक मिनिट. खाली उतर सोनू.
काय हे, काय केस कापून आलीस?
सगळी उडून आली ती केस.
आणि मम्मीला न सांगता केस कापलीस?
हा.
या आणि तेल लावून केस कापलीस?
अरे स्कूलला दोन वेण्या घालायला लागतात ना तिला, आणि मला माहितीच नाही चाललीत केस कापायला ते.
थोडीशी कट मारली आहे का?
थोडीशी कट कर.
थोडीशी.
थोडीशी. किती खुश बघ.
जा आजी आबा आले, जा बस जा चल.
आजी आणि मावशीने खाऊ आणलाय. तर काय बघ, काय खाऊ आहे ह्याच्यामध्ये. आजीची पर्स म्हणजे माझीच पर्स आहे, आजीला दिले बघ. <laughs> काय, अरे हळू हळू हळू.
हे आहे वडापाव या समोसा या काय माहिती.
ओ my God, फळं आणलेली आहेत.
हे वाला ऍपल, ऑरेंज, मोनॅको,
ऍपल आणले ओवीसाठी, ऑरेंज आणलेत, मोनॅको ओवीला आवडतो मोनॅको.
मोनॅको, मोनॅको.
ओके, किती मोनॅको आणलेत. अरे काय सावकाश.
ज्वेलरी.
अच्छा ज्वेलरी आहे ती. ठेव ठेव ते, ते बघ, ठेव ग.
हे आणले ज्वेलरी. मग हे आणले खाऊ.
हे काय? ओ my God, हे आहेत ना आपल्याला श्रीखंडाच्या गोळ्या आहेत.
ज्या खाशी खशा.
श्रीखंडाच्या गोळ्या आहेत, खूप दिवसांनी बघितल्या. ती बघ, ते वडापाव समोसा काय ते खा आणि मला पण दे.
समोसा ना, वडापाव आहे.
वडापाव आहे, मी पण खाऊ ना एक बाईट? मावशीला
अ
अ हा, तू एक मी एक. हा हा,
चार जणांनाच आणले.
हे मी पण.
त्याच्यामध्ये मग आम्ही आईच्या दोन मुली आणि तिची नात एक, म्हणून आईने आणलंय.
आणि चौथा
चौथा ते एक नात जरा जास्त खातं म्हणून नातीला दोन आणल्यात.
ना माझ्या पप्पाला.
पप्पाला आणि मग प्रीत मामाला 5 पाहिजे होते. बाबांना विचार 4च का आणलेत तुम्ही? तर ओवी, कोणाचा फोटो आहे हा?
माझ्या पप्पांचा आहे.
तुझ्या पप्पांचा फोटो आहे हा, छोटेपणीचा.
छोटे असताना.
तर हा फोटो भाऊंचा आहे. आणि हे काय आहे इथे?
ते ही बघ माझी लॉक वाली डायरी मध्ये मी काय ठेवलं.
काय ठेवलेस म्हणजे काय लिहिलंयस?
लिहिलंय ना.
लिहिलंसच नाहीस?
लिहिलंय, 2-3 पेज लिहिलंय.
2-3 पेज. ओ my God, त्याला एकदम कुलूप वगैरे लावून ठेवलेला आहे. तर ती मला दाखवते, गुड्डी मावशी बघायला ये माझ्या बुकमध्ये मी काय लिहिलंय. आणि ही तिची वॉल आहे, याच्यावरती सगळे स्टिकर काय ना काय चिकटवते.
हे बघ, तुला एक खजाना दाखवू.
खजाना दाखव, काय खजाना आहे?
शी माय खजाना.
ओ my God, अच्छा पैसे ठेवलेस काय?
हे माझी पिगी बँक सारखं आहे.
पिग्गी बँक सारखं आहे. मम्मीला माहिती आहे का इथे पैसे आहेत ते?
हा.
हा ठीक आहे.
हे बघ, ते 13 माझ्या बर्थडेचं जे म्हणजे जे स्पेशल होतं ना ते.
काय लिहिलंयस? अच्छा बर्थडेचं लिहिलेलं आहे. हा अच्छा, व्हेरी गुड. मावशीसारखं पोरगी शिकली करायला.
बघ माझी aerial.
I hope you happy.
मला हे बघा, ही माझी ग्राफची बुक आहे.
ओके.
त्याच्यामध्ये हे काय?
तर ओवी ग्राफ करायला पण शिकलेली आहे. येतं का ग्राफ काढता?
ग्राफ नाही, म्हणजे ते जॉमेट्रीसाठी आणलंय बघ.
अच्छा, जॉमेट्रीसाठी आहे का? अरे वा. तर ओवी अभ्यास दाखवते. मी घरी आले की गुड्डी मावशी इकडे बघ, माझ्याकडे काय आहे, हे आणलंय, अभ्यास असं केलंय, सगळं सांगते ती.
हा जॉमेट्री बॉक्स.
ओके, मस्त मस्त.
हा बघ, माझा
हो माय गॉड,
अगं बाई, छानच.
ए छान. तात्या विंचूची मुलगी की काय?
केस बघ कशी बांधली.
तात्या विंचूला मुलगी बनवली.
तिला भीती वाटते, ती नाही करत. ती होते, ती फेकून दे होते कुठेतरी.
मला भीती वाटते, भूतिया दिसते बघ.
अगं
तात्या विंचूची काय बहीण की काय? मग ही आणली कोणी? ही आणली कोणी?
चाची.
चाचीनी आणली काय? अच्छा अच्छा, तिचे डोळे बघून तिला भीती वाटते.
ती किती घाणेरडी आहे, भूतिया.
तर तुम्हाला काय वाटते, तात्या विंचूची बहीण वाटते की काय वाटते? मला कमेंटमध्ये नक्की सांग.
कमेंट मध्ये सांगा,
कमेंटमध्ये की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा की हिला फेकून.
अरे फेकून दिली तिला. 406.
आता आपल्या यात्रेला आलीस ना ग, वाढल तुझा.
460,
ओके, तर आजीनी पैसे दिलेत तर ती तिच्या.
470, 480.
अच्छा, इंग्लिशचा पापड आहे आमचा. हा, पैसे मोजते किती पैसे झाले ते. आता आजीने सुद्धा पैसे दिलेले आहेत खाऊसाठी. ओवी, ओवी, मम्मी जवळ ते पैसे ठेवायला नाही, मम्मी जवळ नाही.
नाही, अरे मी इथं गेलो ना, पटकन एक ड्रेस ऑर्डर करेन.
बास.
<laughs> म्हणजे मम्मीला पैसे दे की मम्मी लगे ड्रेस ऑर्डर करते,
कशावरून? काय तुला नाही करत.
मला नाही करत, तुलाच करते.
तिलाच करते ती. मग पैसे जपून ठेवते, मग तुला यात्रेला होतील ते.
ए थांब.
अच्छी
अरे बदला,
चावी नीट ठेवा.
तर मम्मी घेईल चावी आणि पैसे काढेल गुपचूप.
हे दे चावी दे मला ओवी तुझी, दे बघू दे जराशी कशी आहे बघू दे.
पण मी ही डायरीला पण ठेवेन.
मी बरं ठीक आहे, चल आम्ही येऊ मग.
<laughs>
तू स्कूलला गेली?
ए चल, आजी चालली, चल.
बाय बाय.
थांब आजी, तुला काहीतरी दाखवायचं आहे.
<laughs> आज आजी तू जाऊ नको
बाबांना दाखव जा काहीतरी.
नाही.
इथंच.
हा, बाबाला दाखवते, चल.
बाबा.
आपको क्या चाहिए?
ओवी, तर आता दीदीने सगळ्या साड्या काढून ठेवल्या. मी तिला सांगितलं होतं की मी घरी येते, मला चांगल्या चांगल्या साड्या दाखव कोणत्या कोणत्या आहेत. तसं मला साड्या माहिती आहेत तिच्या, पण मी बोललो कोणती घालू असं चाललंय माझं.
आपको क्या चाहिए? कौन सी साड़ी चाहिए?
तर आमचं इकडं माणूस आलाय, बोलतोय गुड्डी मावशी आपण खेळूया पटकन, तुला कोणती साडी हवी ते सांग. मम्मीने माझ्या सगळ्या साड्या काढून ठेवलेल्या आहेत.
कोणती साडी?
तर दीदीच्या मस्त मस्त साड्या आहेत, तुम्ही बघू शकताय.
सगळ्या क्वालिटीच्या साड्या आहेत.
तर सगळ्या कलरच्या साड्या आहेत.
हा, तेच क्वालिटी क्वालिटी सगळ्यांची छान आहे.
तर
छान आहे बघ.
अगं बाई, पैठणी आहे ती, 10,000ची साडी आहे ही.
कॉटन, सिल्क.
हा, तुला दिसतंय
ये हम
ही माझी.
ना ती.
5000 में आपको दे देंगे ऑफर में.
ऑफर में दे देंगे.
ते तुला देते ना.
50% डिस्काउंट.
तर ही जी साडी आहे ना ती माझ्या लग्नाची आहे, आम्ही घेतलेली पैठणी आहे, रिअल वाली पैठणी दीदीकडे आहे. तर ही पण दोघींनी पण खूप वेळा लावली साडी. पहिले ही घेतलेली साडी, ही पण पैठणीच आहे, पण तिला आमचा माझा शालू लाल कलरचा होता ना, त्यामुळे तिला बोललो आपण दोघी पण रेड रेड होऊ. मग विचार केला, मग ही साडी ठेवली आणि मग ती
आणि ऐका, ही तिने हळदीला घातलेली मम्मानी, ही चैतन्य दोघींनी सेमच सेमच आणलेल्या साड्या.
ओके. तर ही साडी जी आहे ना दीदीची आणि माझी सेम आहे. आम्ही हळदीला दोघी जुडवा बहिणा म्हणून साडी सुद्धा आम्ही सेम घेतलेली, फक्त डिझाईन मध्ये फरक होता, बाकी काय नाही.
इथे डिझाईन मध्ये
फोटो असेल तर मी व्हिडिओच्या साईडला लावेन फोटो की ह्या साडीमध्ये आम्ही दोघी कशी दिसत होतो. आणि ही जी साडी आहे ती लग्नाची आहे माझ्या. आणि आता ही आम्ही साडी घेतलेली, प्रीतच्या दीदीचं लग्न होतं, ताईचं लग्न होतं, तेव्हा ही साडी घेतली आम्ही. आणि ही सुद्धा घेतली होती. हे सगळे असंच माझ्या लग्नातच काय ना काय घेतलेलं आहे ना.
आणि हे जे सगळे ब्लाऊज आहेत ना ते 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 शिवलेत.
तू ठेव, तू
शिवणारच ना मग कशी रे डायरेक्ट घालणार.
ती किती एक्साइटेड आहे. थांब गुड्डी मावशी, मी दाखवतो साड्या माझ्या मम्मीच्या तुला कोणत्या कोणत्या हव्यात. तर दीदीने काढून ठेवल्यात.
आणि ही वाली मम्मा रोज घालते.
ओके झालं.
रोज.
See this one.
Oh my God, see this one.
ओवी
हे बघा,
हा, आता ओवीच घालणार आहे माझ्या बदली साड्या सगळ्या.
ही अशी घेते ना,
This one is silky.
हा पण छान आहे.
ही कॉटन आणि सिल्क मिक्स आहे.
हा ठीक आहे ठीक आहे,
कॉटन नाही.
Dairy मिल्क सिल्क का?
ठेव ग. ही एक घेते मी आणि ही एक घेते.
अरे हा तिचा ब्लाऊज आहे.
तिचा ब्लाऊज तिचा वेगळा आहे हा. ही पण ट्राय करेन. हे दोन नाही घेत, हे जास्त रेड रेड होईल ना ते.
रेड रेड नवरी होशील तू.
ओवी गप ग.
दे इकडे.
ही आमची कार्टून अशी आहे की मला बोलून सुद्धा देत नाही माझ्या बहिणीशी, लगेच ऐकायला येते काय या दोघींचं चाललंय.
हा
गॉसिप करत असलो ना, तुम्ही दोघी काय बोलताय, तुला का सांगू आम्ही काय बोलतो, आम्ही बहिणी आहोत, आम्ही काहीही बोलू शकतो.
मग माझी पण मम्मी आहे, मग मी पण काय पण बोलू शकते.
पण पहिले माझी बहीण आहे ती तुझी मम्मी व्हायच्या अगोदर, आणि तिचा पहिला पोरगा मी होतो.
नाही, तू तिची बहीण होतीस.
टीचर मम्मी. पण मी छोटी असताना मी तुझ्या एवढी होते ना तेव्हापासून दीदी मला प्यार करते, माहितीये काय.
हा हा काय नाही, आजीचा पहिला बोललो मम्मी आहे, तर मम्मीच्या सगळ्यात कमी लाड होतात.
मग तिचा पहिला पोरगा मीच आहे तू व्हायच्या अगोदर. अरे पण मम्मीची कमी लाड होतात, पण मम्मी मोठी आहे ना म्हणून, गुड्डी मावशी छोटी आहे.
हा, माझी मम्मी छोटी का नाही?
मग मम्मीला सांग.
मा छोटी पण बेबी.
आणि आता काढले दीदीने ज्वेलरी. ज्वेलरी बघते, सगळे बॉक्सेस काढले, जेवढी कुठली ज्वेलरी आवडली तर ते घेईन मी. हा पण छान आहे नेकलेस.
असं सगळं माझ्या लग्नाचंच आहे. तिने लग्नाला माझ्या खूप शॉपिंग केलेली, काय ना काय. हे काढले आणि इकडे एक हार आहे.
मावशी
ये मावशी आली, येतीच आहे नुसती 5-5 मिनिटांनी. ए ए ए ठेव ठेव ठेव.
आमा तेजा ही ही.
हा एक मस्त आहे आणि हे एक घेते जरा. ही ठुशी पण छान वाटते, नाजूकशी है ना, घालायला छान वाटते.
हा, हा पण हा पण हा पण घाल किंवा हा एक लॉंग मध्ये आहे घाल.
लॉंगवाला तो एक घालते.
मग नाही
आपको एक बता दूं, ये रियल सोने का बना हुआ है, ये आप ले सकते हो.
हा हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
और ये जो है आणि हे आमचं स्पेशल ऑफर आहे, याच्यामध्ये तुम्हाला खूप काय काय भेटू शकतो.
अरे तू गप ग.
ही आमचं
कार्टून मला बघूनच देत नाहीये, सगळं स्वतःच ओपन करते.
हे स्पेशल ऑफर आहे.
तर अरे मला बोलू तर दे.
आणि हे
चिकन परत.
रिअल सोन्याचं आहे, तुम्ही बघू शकताय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके.
हे बघा.
तर हा एक मला आवडला, हा छान आहे. आम्हा दोघींना अशी आर्टिफिशियल ज्वेलरी खूप जास्त आवडते. सोन्यापेक्षा आम्हाला हे चांगलं वाटतं घालाय.
आणि याची प्राइस 1 लाख पर्यंत जाऊ शकते.
झालं, आज मी राहू ना वस्तीला इथे?
हा, आणि याची प्राइस ते 1 लाख पेक्षा पण खूप वरती जाऊ शकते.
ओके, वस्तीला राहू मामा आणि मी.
हा
मला बेडरूम मध्ये जागा देशील ना झोपायला?
हा, आणि याची किंमत तर 1 लाखापेक्षा पण जास्त आहे, कारण की हे रिअल डायमंड आहे.
ओके,
तुम्ही.
बस, बाय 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 बाय. आणि आता आलो आम्ही CNG भरायला. टाकी फुल केली, जेवलो वगैरे घरी आणि CNG भरायला आलो आता रात्री. आणि आता जाऊ घरी. तर आजचा व्लॉग मोरया.
चला, गणपती बाप्पा.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.